बनावट इंस्टाग्राम आयडी वापरून शेकडो महिलांना अश्लील संदेश पाठवणाऱ्या आरोपीला दहिसर पोलिसांनी केली अटक. मुंबईतील दहिसर पूर्व भागात एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याच्या नावाने बनावट इंस्टाग्राम आयडी तयार करून अश्लील आणि द्वेषपूर्ण संदेश पाठवल्याबद्दल दहिसर पोलिसांनी कर्नाटकातील संदूर येथे आरोपीला अटक केली आहे. दहिसर पूर्वेतील तक्रारदार मुलीने दहिसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली की इंस्टाग्रामवर तिचा फोटो वापरून आणि अश्लील पोस्ट आणि कथा पोस्ट करून तिची बदनामी केली जात आहे. दहिसर पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि स्रोतांच्या मदतीने आरोपीचा तपास सुरू केला. वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली दहिसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होनमाने यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश दांडगे यांनी एक पथक तयार करून कर्नाटकातील संदूर येथे सापळा रचला आणि आरोपी शुभम कुमार सिंग याला अटक केली. आरोपी मूळचा बिहारचा रहिवासी आहे आणि सध्या कर्नाटकात राहत होता. तपासात असे आढळून आले की आरोपीने विविध महिलांच्या नावाने 100हून अधिक बनावट ईमेल आयडी आणि 11 इंस्टाग्राम आयडी तयार केले होते. आरोपीच्या मोबाईल फोनमध्ये महिला आणि मुलींचे 13,500 फोटो सापडले. आरोपी महिलांना अश्लील संदेश पाठवून ब्लॅकमेल करत असे आणि नकार दिल्यास बनावट प्रोफाईलद्वारे त्यांची बदनामी करत असे. आरोपीने एका वर्षासाठी सॉफ्ट स्किल संगणक प्रशिक्षण कार्यक्रमात डिप्लोमा केला आहे. त्यानंतर आरोपी महिलांना नग्न व्हिडिओ कॉल करण्यासाठी ब्लॅकमेल करत असे.
इंस्टाग्राम ह्या सोशल मीडिया साईटवरून महिला फिर्यादी यांचे नाव व फोटो वापरून बनावट ID तयार करून त्यावर अश्लील व घृणास्पद मेसेज प्रसारित केल्याबाबत दिनांक 31/1/2025 रोजी एका महिलेच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल करण्यानंतर यातील अज्ञात आरोपी यांनी तिच्या इंस्टाग्राम अकाउंटला बोगस इंस्टाग्राम अकाउंट तयार केले व त्याचा ID तयार करून त्यावर अश्लील मेसेज त्याला पाठवत होता. त्याबाबत यातील API Dandge यांनी फेसबुक व इतर समाज माध्यमांशी कॉन्टॅक्ट करून त्याचे नाव पत्ता मिळाला. तो त्याचं नाव शुभम कुमार मनोज सिंग, उमर वर्षे 25, राहणार बिहार. तो सध्या कर्नाटक येथे सानंदा येथे वॉचमनचे काम करतो आहे. त्यांनी दिल्ली येथे software skill computer training program diploma केलेला असून त्याबाबत त्याला संपूर्ण माहिती आहे. त्याच्या कडून जो मोबाईल आपण डिटेक्ट केलेला आहे, त्यामध्ये 100 वेगवेगळ्या महिला व मुलींच्या नावाने बनावट ईमेल अकाउंट ID वापरल्याने व वेगवेगळ्या महिलांचे 11 बनावट इंस्टाग्राम ID तयार करून त्यावर ते वापरत असल्याचे निष्पन्न झाले असून त्यावर त्यांना अश्लील मेसेज व व्हिडिओ पाठवत होते. त्याचप्रमाणे त्याच्या मोबाईलमध्ये 13,500 फोटो स्क्रीनशॉट वेगवेगळ्या महिला व मुलींचे त्याच्यात जमा करून ठेवले, सेव्ह करून ठेवलेले होते. अशा या आरोपीला अटक केली असून त्याची पोलीस रिमांड कस्टडी घेतलेली आहे.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Dahisar.